नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण बनवणार आहोत डाळ बट्टी. डाळ बट्टीसाठी आपण अगोदर डाळ शिजवून घेऊ. इथं मी तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे, ती आता आपण दहा मिनटं शिजवून घेऊ. चला तर आता आपण बट्टीचं पीठ मळायला घेऊ. बट्टीच्या पिठासाठी लागणार आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि दोन वाट्या रवा. मी या वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि दोन वाट्या रवा घेतला आहे. तुम्ही कोणतंही माप घेऊ शकता. हळद, मीठ, ओवा, खायचा सोडा. आता अगोदर आपण रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घेऊ. हे पीठ मिक्स करून झालं, यामध्ये आता हळद, चवीनुसार मीठ, ओवा आपल्याला हातावर चोळून टाकायचा आहे आणि खाण्याचा सोडा. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चमचे तेलाचं मोहन घालून घेऊ. हे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे, हे यामध्ये घालू. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता तेल आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. हे बघा, हे असं होतं. आता पाणी टाकून हे पीठ घट्टसर मळून घेऊ. हे पीठ असं घट्ट मळून घेऊ आपण. आता आपलं हे पीठ असं घट्ट मळून झालं आहे. आता ह्याला दहा मिनटं बाजूला ठेवू आणि आपण आपल्या डाळ शिजली आहे त्याला फोडणी देऊन घेऊ. चला तर आपण आपल्या डाळीला आता फोडणी देऊ. फोडणी देण्यासाठी लागणार आहे कोथिंबीर, बारीक कट करून टोमॅटो घेतला आहे, लसूण वाटून घेतला आहे, कढीपत्ता, हळद, सांबर मसाला, लाल तिखट, मीठ आणि जिरे मोहरी. मी इथं दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकू. त्यानंतर बारीक वाटून घेतलेला लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, लाल तिखट, सांबर मसाला, हळद. आता हे सर्व मसाले आपण दोन मिनटं परतून घेऊ. आपली फोडणी तयार झाली. आता आपण घोटलेली याच्यामध्ये डाळ टाकू. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू.
चवीपुरतं मीठ. आता आपण आपल्या डाळीला एक उकळी काढून घेऊ. बघा, तयार झाली आहे आपली डाळ. छान तरी आली आहे डाळीवर. आता आपण याच्या बट्ट्या बनवून घेऊ, गोळे बनवून घेऊ. अशा प्रकारे याचा उंडा बनवून याच्यात तेल घालायचं. अशा प्रकारे बाकीचे गोळे पण करून घेऊ. आपले गोळे तयार करून झाले आहेत. आता आपण इडलीच्या प्लेटला तेल लावून त्यामध्ये हे गोळे ठेवून घेऊ. इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे असे गोळे ठेवून आपण हे इडली पात्रामध्ये ठेवू. पाण्याला उकळी आली आहे. आता हे यामध्ये ठेवून देऊ आणि याला अर्धा तास कमी गॅसवर वाफवून घेऊ. तर अर्धा तास झाला आहे. तर आपण आपल्या बट्ट्या वाफवल्यात का ते पाहू, चेक करू. बघा, याला काहीच चिकटलं नाही, म्हणजे आपल्या बट्ट्या वाफवून झाल्या आहेत. आता या बाहेर काढून आपण कट करून घेऊ. आता आपण या बट्ट्यांचे बारीक काप करून घेऊ. आपल्या बट्ट्यांचे आता काप करून झालेत. आता आपण तळून घेऊ. तेल गरम झालं आहे, यामध्ये आपण बट्ट्या सोडू. आता आपण या खरपूस तळून घेऊ. बघा, आपल्या बट्ट्या ब खरपूस तळून झाल्या आहेत. अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व बट्ट्या आपण तळून घेऊ. बघा, आपल्या सर्व बट्ट्या तळून झाल्या आहेत. बघा, तयार आहे आपली डाळ बट्टी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी आणि क्रंची डाळ बट्टी तयार झाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.